आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
मोर्शी तालुक्यातील विष्णोरा गावातील उपसरपंच संजय नारायणराव ठाकरे यांच्या घरातील गणपतीची सजावट ठरली गावकऱ्यांसाठी आकर्षक. घरातील चिमुकल्यांनी तसेच मुलींनी मिळून गणपती बाप्पांकरता केली कैलाश पर्वत सारखी सजावट. पहा सविस्तर बातमी नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.
माझे नाव रिया. आज आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गणपती डेकोरेशन केलेले आहे आणि आमची यावर्षीची थीम आहे कैलाश टेकडी. आणि जे तुम्ही पाहू शकता मागचं थीम आहे ते आम्ही पूर्ण नारळाच्या दोरीपासून बनलेलं आहे आणि हे आमचं पूर्ण इको फ्रेंडली आहे. आणि आम्ही पहाड वगैरे पण बनवलेला आहे आणि ते पूर्ण कापडापासून आहे. आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे असं बनवत असतो आणि आमच्या या डेकोरेशनमध्ये आमच्या पूर्ण कुटुंबाची मदत आणि सहकार्य आहे. Thank you.